नमस्कार मित्रांनो, आताच्या क्षणाची सर्वात मोठी बातमी समोर येत आहे. चला तर जाणून घेऊया काय आहे आजचा स्पेशल रिपोर्ट. सविस्तर बातमी जाणून घेण्यापूर्वी आपण चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा. मराठा आरक्षणाची मागणी करणाऱ्या आंदोलकांनी आज लातूर जिल्ह्यातील अहमदपूरमध्ये eknath shinde यांचा ताफा अडवला. यावेळी आंदोलकांनी एक मराठा लाख मराठा अशा घोषणा देत लवकरात लवकर आरक्षणाचा प्रश्न सोडण्याची मागणी केली. मुख्यमंत्री eknath shinde आज परळी येथे धनंजय मुंडे आयोजित केलेल्या कृषी प्रदर्शनाच्या उद्घाटनासाठी आले होते. हा कार्यक्रम संपल्यानंतर ते मुंबईकडे निघाले असता लातूरमधील अहमदनगरमध्ये मराठा आंदोलकांनी त्यांचा ताफा अडवला आणि आरक्षणाचा प्रश्न लवकरात लवकर सोडावा अशी मागणी केली. दरम्यान गेल्या एक वर्षापासून मनोज जरांगे पाटील यांच्या नेतृत्वाखाली मराठा समाजाला ओबीसीतून आरक्षण मिळावे म्हणून आंदोलन सुरू होते. यासाठी दरम्यानच्या काळात सरकारने आरक्षणाबाबतचा प्रयत्न केला, पण मराठा समाजाच्या अपेक्षा त्यांनी पूर्ण केल्या नाहीत. अशात गेल्या महिन्यापासून मराठा समाजातील लोकांनी सत्ताधाऱ्यांसह विरोधकांवरही दोरीवर लटकवले. तर गेल्या काही दिवसात मराठा आंदोलकांनी सत्ताधारी आणि विरोधकांना घेरावर धरले आहे. नुकताच झालेल्या लोकसभा निवडणुकीत महायुतीला मराठा आरक्षण आंदोलकांचा चांगलाच फटका बसला. इतकेच काय तर मराठा समाजाचे केंद्रबिंदू असलेल्या मराठवाड्यात महायुतीला अवघे एक जागा मिळाली होती. अशात आता विधानसभा निवडणूक जवळ येत आहे, त्यामुळे सर्व पक्ष मराठा समाजाला रोष नको असं सावध पाऊल धरले आहे. तर मित्रांनो, याविषयी आपलं काय मत आहे आम्हाला कमेंट बॉक्सच्या माध्यमातून नक्कीच कळवा आणि चॅनलला अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा, जेणेकरून असेच नवनवीन व्हिडिओ आणि राजकीय घडामोडी सर्वप्रथम तुम्हाला या चॅनलवरती बघायला मिळतील. तूर्तास धन्यवाद. जय महाराष्ट्र.